Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहादा येथील वसंतराव नाईक कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील प्रयोगशाळा परिचर कैलास सोलंकी यांना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्याकडून उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी सेवा गौरव पुरस्कार 2024 मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या वतीनं सन 2024चे विद्यापीठ कार्यक्षेत्रात येणाऱ्या तीनही जिल्ह्यातील उत्कृष्ट महाविद्यालय, परिसंस्था, प्रशाळा, प्राचार्य, प्राध्यापक, प्रकाशन, संशोधक, शिक्षकेतर अधिकारी, कर्मचारी आणि केंद्रीय मूल्यांकन प्रकल्प राबवणारे महाविद्यालय यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. त्यात सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ विद्यावाडी धुळे संचलित वसंतराव नाईक कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शहादा येथील प्रयोगशाळा परिचर म्हणून उत्कृष्ट सेवा देणारे शिक्षकेतर कर्मचारी कैलास सोलंकी यांच्या संस्था महाविद्यालयीन प्रशासकीय, शैक्षणिक, अभ्यासेतर विद्यार्थी हित, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, शिक्षकेतर कर्मचारी सहाय्यता व इतर उपक्रमात प्रामाणिकपणे व निष्ठेनं केलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी सेवा गौरव पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आला होता. विद्यापीठाचा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल कैलास सोलंकी यांचे सोनामाई शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा भारत ज्योती आशाताई जाधव, सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव, सचिव प्राध्यापक संजय जाधव, वर्षा जाधव, संस्थेचे विश्वस्त प्रशासकीय प्रमुख हिमांशू जाधव, संस्थेचे समन्वयक संजय राजपूत, प्राचार्य डॉक्टर डी. डी. राठोड, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठचे अधिसभा सदस्य डॉक्टर ऋषिकेश चित्तम, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, एन मुक्ता संघटना, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आदींनी अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.